एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे बहात्तर या काळात त्यांनी भारतीय हवाई दलात पायलट म्हणून सेवा बजावली. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धातही त्यांचा सक्रिय सहभाग होता. भारतीय वायुसेनेत महत्त्वपूर्ण सेवा बजावल्यानंतर ते राजकारणात आले. राजकीय कारकीर्द ही अशी की राज्याच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातूनही त्यांचं नाव पुसता येणार नाही. ते म्हणजे काँग्रेसचे नेते सुरेश कलमाडी. पुण्याचे माजी खासदार सुरेश कलमाडी यांचं सहा जानेवारीला पहाटे साडेतीनच्या सुमारास निधन झालं. सत्तरच्या दशकात कलमाडी काँग्रेसमध्ये आले. त्यांनी तत्कालीन काँग्रेसच्या मातब्बरांना मागे टाकत पुण्यात युवा काँग्रेसचे अध्यक्ष, त्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष आणि मग सलग तीस वर्ष पुण्याचे खासदार अशा भूमिका बजावल्या. पण लोकसभेत तिकीट मिळणार नाही हे लक्षात येताच सत्त्याण्णव मध्ये कलमाडींनी काँग्रेस सोडली. मात्र अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पण त्यांनी लढवलेली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची राज्यसभा निवडणूक बरीच गाजली. त्यांनी काँग्रेसचे मातब्बर आणि सोनिया गांधी आणि राजीव गांधींचे त्यावेळचे जवळचे मानले जाणारे राम प्रधान यांचा अपक्ष उभं राहूनही कलमाडींनी पराभव केला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले. पुण्याच्या राजकारणात त्यांचा वरदहस्त राहिलाय. त्यांची लोकप्रियता पक्षापुरती मर्यादित नव्हती, तर पक्षाबाहेरही त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार झाला होता. पुण्याच्या राजकारणावर त्यांची पकड मजबूत होती. पुणे म्हणजे कलमाडी आणि कलमाडी म्हणजे पुणे असं समीकरण पुण्याच्या राजकारणात चालायचं. पण राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांतील घोटाळ्याच्या आरोपांमुळे सुरेश कलमाडी यांच्या राजकीय कारकिर्दीला खीळ बसली. दोन हजार दहा मध्ये झालेल्या दिल्ली राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांच्या आयोजनात भ्रष्टाचार आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप त्यांच्यावर झाले. त्यांना अटकही झाली. त्यानंतर राजकीय अज्ञातवासात गेलेले सुरेश कलमाडी नंतर कधीच राजकीय जीवनात सक्रिय झाले नाहीत. दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यात या सगळ्या प्रकरणात ईडीच्या रिपोर्टमध्ये त्यांना दिलासा मिळाला. पण त्यानंतरही कलमाडी पुण्याच्या राजकारणात कधी सक्रिय दिसले नाहीत. भारतीय वायुसेनेचे पायलट ते काँग्रेसचे एक मातब्बर नेते असा वादग्रस्त आणि तितकाच रंजक राजकीय प्रवास असणाऱ्या सुरेश कलमाडींच्या निधनानंतर पुण्याच्या राजकारणात मात्र पोकळी निर्माण झाल्याचं बोललं जात आहे.